नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र निवडणूक आयोगाला चार महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे दिलेले आदेश या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्र निवडणूक आयोगानं गेल्या चार ते पाच वर्षापासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या घेतल्या नाही आणि त्या तात्काळ घ्याव्या म्हणून याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेच्या सुनावणी संदर्भात त्याने निवडणूक आयोग आयोग महाराष्ट्र यांना सक्त सूचना केलेली आहे, आदेश दिलेला आहे की येत्या चार महिन्यामध्ये आपण ह्या निवडणुका घ्याव्यात. जे काही आरक्षणाचा वाद असेल तो सन दोन हजार बावीसपर्यंत जे आहे, ज्या पद्धतीनं सन दोन हजार बावीसला आरक्षण होतं, ज्या जागा होत्या त्या अनुषंगानंच घेण्यात याव्या. आरक्षणामुळं निवडणूक रोखणं योग्य नाही आणि या निवडणुका लोक निकोप लोकशाहीसाठी तात्काळ घेणं गरजेचं असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. त्या अनुषंगानं महाराष्ट्र निवडणूक आयोगाची धावपळ चाललेली आहे आणि न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की जर तुम्हाला चार महिन्यात ह्या निवडणुका घेणं जमलं शक्य नाही तर पुढे वा वाढीव मुदत देताना त्यांनी सक्षम कारण निदर्शनास आणण्याची देखील सूचना केलेली आहे. बघूया सरकार या दृष्टीने काय होतं. महाराष्ट्राचे अनेक कार्यकर्ते, मग सत्ताधारी असो की विरोधी पक्ष, गेल्या चार पाच वर्षापासून स्थानिक संस्थेच्या निवडणुका होतील, आपण नगरसेवक होऊ, पंचायत समिती सदस्य होऊ, जिल्हा परिषद सदस्य होऊ अशा अपेक्षेने बसलेले होते आणि ते वेगवेगळे कार्यक्रम आखत होते आणि त्यांचा रेटा सत्ताधारी पार्टीवर बसला आणि त्या दृष्टीने हे निवडणूक घेणं आता गरजेचं आहे की एवढे दिवस न्यायालयाचा निर्णय आहे म्हणून रोखून धरणं शक्य होतं, पण आता कार्यकर्त्यांना पण ही जाणीव झालेली आहे, न्यायालयाने देखील सांगितलेलं आहे की निवडणुका लवकर घ्या. म्हणून आता कार्यकर्ते, मग शिवसेना, बी जे पी असो, काँग्रेस, राष्ट्रवादी असो, मनसे असो किंवा इतर जे कोणी पक्ष असो, त्यांच्या कार्यकर्त्यांना ही निवडणूक आता खुली झालेली आहे. त्या दृष्टीने आता मोर्चेबंदी करण्यास सुरुवात झालेली आहे. निवडणूक महा महा उच्च न्याय सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला जो दणका दिलेला आहे तो योग्य आहे आणि निकोप वाढीसाठी सुप्रीम कोर्टाने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.